माझी एकतर उमेदवारी माढा लोकसभा मतदारसंघातील मतदारांनीच ठरवलेली होती, त्यामुळं ह्या विजयाचं पूर्ण श्रेय माढा लोकसभा मतदारसंघातील मतदारांनाच मी देतो, कारण का मी त्यांचा उमेदवार होतो. आणि त्याच पद्धतीनं आदरणीय पवार साहेब, विजयसिंह मोहिते पाटील साहेब, उद्धव ठाकरे साहेब, राहुल गांधी साहेब यांना मानणारे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांनी अहोरात्र माझ्यासाठी काम केलं. आणि या माढा असेल, करमाळा आहे, सांगोला आहे, पंढरपूर आहे, माण खटाव आहे, कोरेगाव आहे, फलटण आहे, या ठिकाणच्या सर्वच प्रमुख नेते मंडळींनी माझ्यासाठी काम केलं आणि आज त्याचं यशात रूपांतर झालं.
करमाळा महत्वाचं साहेब. एक मिनिट, अरे लांब आलोय, 2 मिनिट.
आणि या इलेक्शनच्या माध्यमातून एक दिसून आलं की उमेदवारी ही लादून चालत नसते. जनतेच्या विचारातली, कार्यकर्त्यांच्या विचारातली उमेदवारी असली तर ते निवडून येते. आणि माढा असेल किंवा सोलापूर लोकसभा मतदारसंघ असेल, या दोन्ही ठिकाणी आपल्याला ते पाहायला मिळाले.
बीडचं पार्सल पाठवण्यात यशस्वी झाला, त्याबाबत काय प्रतिक्रिया असणार आहे?
ते सांगतो ना, लादलेली उमेदवारी जनतेला चालत नाही, कार्यकर्त्यांना चालत नाही. विश्वासात घेऊन जर गोष्टी केल्या तर ते पुढे जातात आणि निष्क्रिय लोक तर अजिबात लादून चालत नाही. आता उदाहरण साधं द्यायचं झालं तर भारतीय जनता पार्टीने जेव्हा उमेदवारी जाहीर केली, दुःख या गोष्टीचं वाटते की ज्या व्यक्तीनं देशासाठी कुठलंही पक्षीय राजकारण न करता एवढ्या मोठ्या प्रमाणावर नॅशनल हायवेज दिले, ते गडकरी साहेब यांचं यादीत तिसऱ्या चौथ्या टप्प्यात नाव जाहीर होत आहे. आणि जे निष्क्रिय लोक आहेत त्यांचं पहिल्या टप्प्यात नावं जाहीर होते. ते जनता खुळी राहिलेली नाही आहे. जनतेनं दाखवून दिले काम करणाऱ्या माणसांना पुढे जनता आली, नाहीतर जागा दाखवली.